नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जवसाची चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. जेवताना ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी आपण वेगवेगळ्या चटण्या बनवून घरी ठेवत असतो. मग कारळ्याची चटणी असू द्या, जवसाची चटणी, तिळाची चटणी, खोबऱ्याची चटणी, खमंग आणि खुसखुशीत अशी जवसाची चटणी आपल्याला बनवायची आहे. बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, परंतु अशा पद्धतीने तुम्ही जर जवसाची चटणी बनवली, जवस हे पौष्टिकही आहे आणि किंवा औषधी गुणधर्म असल्यामुळे आपण त्याची चटणी जर बनवून खाल्ली तर ते पौष्टिक पण आहे. अशा पद्धतीने बनवा, ज्यांना आवडत नाही तेही आवडीने खातील. बनवण्याची पद्धत सोपी आहे, चव मात्र खूप छान आहे. खमंग आणि खुसखुशीत अशी आपल्याला जवसाची चटणी बनवायची आहे. त्यासाठी तुम्ही पाहू शकता इथे साहित्य काय काय घेतलेलं आहे ते. 200 ग्रॅम हे जवस आहेत, लसणाच्या पाकळ्या 10 ते 15 सोलून घेतलेल्या आहेत. आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत 2 ते 3 चमचे, तीळ 2 ते 3 चमचे घ्यायचे आहेत आणि लसूण आणि जवस घ्यायचे आहेत. आणि आपल्याला त्यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे, मीठ घालायचं आहे आणि कांदा लसूण मसाला किंवा लाल तिखट तुम्हाला जे पद्धतीने आवडतं त्या पद्धतीने तुम्ही त्यामध्ये घालू शकता. एक जाड बुडाची कढई किंवा एखादा तवा गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि आपल्याला हे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ कसे भाजताना तडतडतड उडतात तसे हे जवसही तडतडतड उडतात, छान असे भाजतात आणि आपल्याला ते खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहे. चटणी जर खुसखुशीत बनवायची असेल तर हे जवस आहे ते आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. आणि त्यामध्ये 2 चमचे तीळ घातलेले आहेत, 2-3 चमचे शेंगदाणे आहेत. हे सर्व एकत्रितरित्या मी छान असे भाजून घेणार आहे. हे भाजून घेताना त्यामध्ये तेल वगैरे घालायची गरज नाही. हे सर्व आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं हे छान भाजून घेशील तेवढी चटणी तुमची छान असं खुसखुशीत होणार आहे. 2 ते 3 मिनटं छान असं परतून घेतल्यानंतर हे सर्व छान असं भाजलेलं आहे. एका प्लेटमध्ये आपल्याला ते थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. एका ताटामध्ये ते छान असं पसरून घेतलेलं आहे आणि आपल्याला इथं थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. जास्त गरम आहे तोपर्यंत मिक्सरला बारीक करून घ्यायचं नाही. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर त्यामध्येही तुम्ही कुटून घेऊ शकता किंवा पाट्यावरतीही छान असं वाटून घेऊ शकता. तशा बनवलेल्याही चटण्या खूप छान होतात, परंतु आता माझ्याकडे हे दोन्ही नाही म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये ही चटणी छान अशी बनवून घेणार आहे. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या त्यामध्ये घातल्या आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला त्यामध्ये घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. 2 चमचे त्यामध्ये मीठ घातलं आणि त्यामध्ये थोडासा स्वाद यावा म्हणून 1 चमचा त्यामध्ये हिंग घालायचा आहे. या चटणीमध्ये हिंग घातल्यानंतर हिंगाचा जो स्वाद आहे या चटणीला खूप छान लागतो. त्यामध्ये आपण लसूणही घातलेला आहे, त्यामुळे तर चवीलाही खूप छान लागते चटणी.
थोडासा खमंगपणा यावा म्हणून त्यामध्ये 5 ते 7 कढीपत्त्याची पानं सुकलेली होती ती त्यामध्ये घातलेली आहेत. कढीपत्ता सुकलेला घेतलेला आहे, त्यामुळे चटणी खमंग पण लागणार आहे आणि जास्त दिवस ती चटणी टिकते. आता चवीला खूप छान लागते, त्यामुळे जास्त दिवस ती चटणी राहत नाही. मिश्रण थोड्या वेळासाठी थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला आपल्याला हे वाटण करून घेत असताना जास्त आपल्याला बारीकही करायचं नाही, थोडंसं आपल्याला ते जाडसरच वाटून घ्यायचं आहे. एकदमच मिक्सर फिरवायचा नाही, थोडासा फिरवायचा आणि ते मिश्रण आपल्याला बघायचं की किती बारीक झालेलं आहे, नंतर फिरवून पाहायचं, जाडसरच आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, एकदम पाट्यावरती किंवा खलबत्त्यामध्ये ज्या पद्धतीने आपण कुटून घेतो त्या पद्धतीत ही चटणी आपण बनवून घ्यायची आहे. जास्त बारीक करून घ्यायचं नाही, अशी चटणी खूप छान लागते चवीला. मिक्सरला ही चटणी वाटून घेत असताना एकसारखा मिक्सर जर फिरवला तर ती पूर्णपणे बारीक होणार, म्हणून एकसारखा मिक्सर फिरवायचा नाही. थांबून थांबून मिक्सर फिरवल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने छान अशी चटणी झालेली आहे. आणि जवसाची चटणी खमंग तर झालेलीच आहे, खुसखुशीतही आहे आणि खूप छान लागते. तुम्ही भाताबरोबर किंवा जेवताना तोंडी लावताना ताटाला ही चटणी घेऊ शकता. बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, जास्त साहित्य लागत नाही. फक्त तीळ आणि शेंगदाणे त्यामध्ये तुम्ही थोडेसे घाला, हिंग घाला, कढीपत्ता घाला, लसूण घाला, खूप छान खमंगपणा त्या चटणीला येतो. आणि ज्यांना जवसाची चटणी आवडत नाही त्यांनी या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, सर्वांना आवडेल अशी ही स्वादिष्ट खमंग खुसखुशीत चटणी बनते. बनवलेली चटणी एका बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. बरणीमध्ये भरून ठेवली तर 2 ते 3 महिने ही चटणी सहज टिकते, परंतु एवढ्या दिवस चटणी राहतच नाही, चवीला छान लागते, त्यामुळे ती पटकन संपते. अशा पद्धतीने जवसाची चटणी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Kitchen Queen Recipes या चॅनेलवरती अपलोड केलेल्या रेसिपी कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.